गोंदिया जिल्ह्यातील बोनस पात्र शेतकऱ्यांची संख्या एक लाख पस्तीस हजार तेरा इतकी आहे. यापैकी एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना तब्बल दोनशे बेचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची रक्कम अदा करण्यात आली. तथापि सहा हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांना पंधरा कोटी एकाहत्तर लाख सत्याहत्तर हजार रुपये अदा करणे अजून बाकी आहे. जवळपास चार हजार पाचशे शेतकऱ्यांना भीम पोर्टलवर ब्लॉक करण्यात आले असून यामागे सातबारा कमी जास्त आढळल्याचे कारण समोर आले आहे. पणन अधिकारी विवेक इंगळे यांनी सांगितले की तहसीलदारांशी चर्चा आणि पाठपुरावा सुरू असून सुधारित यादी भीम पोर्टलवर पाठवल्यानंतर बोनसची थकबाकी रक्कम शेतकऱ्यांना अदा केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सल्ला देण्यात आला आहे की पीक विम्यानुसार योग्य क्षेत्रफळाचीच नोंदणी करावी.
बोनससाठी एकूण पात्र गोंदिया जिल्ह्यामध्ये एक लाख पस्तीस हजार तेरा शेतकरी होते. त्यापैकी जिल्हा पणन कार्यालयाकडून एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना दोनशे बेचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख पस्तीस हजाराचे बोनसचे वितरण करण्यात आलेले असून सहा हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना पंधरा कोटी एकाहत्तर लाख सत्याहत्तर हजार रुपये अदा करणे बाकी आहे. याच्यामध्ये भीम पोर्टलकडून जवळजवळ साडेचार हजार शेतकरी ब्लॉकमध्ये टाकण्यात आलेले असून त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही सातबारा आहे पीक पेरानुसार क्षेत्र हे कमी जास्त आढळून आल्यामुळे त्यांना ब्लॉक करण्यात आलेले आहे. तर त्या बाबतीत माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडून आम्ही ती पीक पेरानुसार खात्यात जमा करून ते ब्लॉक वेळोवेळी उठवण्याचे कामकाज करीत आहोत. शेतकऱ्यांना आता मी सांगतो आहे की आपला पीक पेरानुसारच पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. आपले जेवढे क्षेत्र आहे तेवढे क्षेत्राची नोंदणी करावी. काही शेतकऱ्यांनी क्षेत्र वाढून त्यामध्ये दर्शवण्यात आल्यामुळे त्यांना ब्लॉक केलेले आहे. तर त्यांचे जे ओरिजिनल क्षेत्र आहे त्या बाबतीमध्ये सुधारणा करून ती यादी भीमला पाठवून ती सुधारित यादीनुसार त्यांना बोनस अदा करण्यात येणार आहे.